हॅलो गाईस, तर तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही चाललो आहे सर्व गणपतींच्या पाया पडायला. तर चला बघा आज कशी मजा येईल. तर आता आम्ही निघालेले आहोत. स्वप्नाली पण सोबत आहे. आई बघा बसले सोफ्यावरती, हे आणि आई. तर बाबा पण येत आहेत आमच्याबरोबर. दत्ता भाऊ आलेले आहेत, लोढात गेलेले ते हार आणण्यासाठी. बाबूला पण नेलेलं सोबत. बाबूची मस्ती बघा आता. तर इथे शेजारीच आम्ही गणपतीच्या पाया पडायला आलेले आहोत. तर आता आम्ही दुसरीकडे गेलो गणपतीच्या पाया पडायला. तर बघा इथे भाजी निवडायला बसल्यात. उद्या ऋषी पंचमीची तयारी चालू आहे त्यांची. मग आम्ही सगळ्याही गणपतीचं दर्शन करून घेतलं. गणपतीची मूर्ती सुंदर होती, मस्त बघून मन प्रसन्न झाला. गणपतीचा मोदक बघा मस्त सुंदर आहे. तर आम्हाला त्याही नाश्ता आणलेला, ना शंकरपाळे आणि करंजी होती. आर्या बघा कशी ढोलकी वाजवते. बाबूची पण मस्ती चाललेली. मग आम्ही गेलो जेवायला. तर आता आम्ही सर्व घरी आलेले आहोत. तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तर चला बाय बाय.